तर मासली भेटणार नाही भाई. मासली खायची आहे तर भिशाला पालवायला लागतं. भिसा पालवणं म्हणजे कैसा असतं, त्यान काट्या कुट्या काही गुतला असतं तो कारच असत, तवच मासली गुतत.
अरे त्याला पालवणी नाही बोलत. काय काय मच्छी भेटेल आणि
शिवरा आणि चिलाबी आवरा मोठा.
साईज बघा, भाऊ सांगतात मोठे मोठे साईजचे आहेत. तर नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ते आता काय काय साईजचे भेटतात ते बघू आता आपण. हे बघा आमचा भाई एकच जीवा मनाव घेतले आणि एकच माणूस आहे, फुल मनाव घेतले.
फुल म्हणा म्हणजे आवरला माहिती का झक मारायला लागून आवरला ना पनवेली
<laughs> पनवेली नारपोली
नारपोली पनवेली सारखंच आहे. तो मावरा हिरण टाकीन मी पहिल्या शिंदे माझे वाटणे कोणाला जाणार नाही.
चालले ना आमचा रम्यादा.
पहिल्या शिंदे पिशव्या येत नाही मी बाल
ही सर्जराची जोडी आहे आणि यांनी मच्छी भेटली नाही, त्याने आजीच न्यावी तयारी बोलते, बालडी बिलडी घेऊन आलंय, बालडी भरून घेऊन जाण.
माझ्या पिशव्या मी भरपूर येणार. हा बालदे हिंदत नाही.
अरे भाई मी तुला या आहे ना काय त्याला बोलताय, गुरुवार चालू आहेत ना तुझं.
गुरुवार गुरुवार जेलं मार्गी खपलाय
<laughs>
उद्या आज वाटलो काय फरक आहे राजू?
आज बाटलो.
काय माझ्याला बोलत नाही.
तर हाय गाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो आता आपण आलोय नारपोली, नारपोली गावात आपण आहोत. आणि नारपोली गावाच्या बाहेरच आपण आलोय. त्या भाऊ ब्लू टी शर्ट दिसतात ना, हे बघा ब्लू टी शर्टवाले आहेत ना, त्यांचा इकडे आहे ना एक खड्डा आहे, त्याच्यामध्ये बोलतात ते खूप मासे आहेत. म्हणजे मासे असे शिवरा वगैरे आहेत, चिलापी आहेत, मोठे मोठे असे मासे आहेत. तर आपण नेरूळवरून आलोय, जाल वगैरे घेऊन आलो सोबत आपण. तर आता आपण जाले टाकून बघतोय काय आपल्याला मासली भेटते ती. कटला वगैरे आहेत, ते बोलतात दोन दोन तीन तीन किलोची आहेत. आता ते बोलतायत, आता आहेत की नाहीत कोणाला माहिती नाही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू काय काय मच्छी भेटते ते नक्की आपल्याला दाखवायला प्रयत्न पूर्ण करेन मी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा मित्रांनो, आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला ते आता जाले सोडतायत आणि जाले टाकायला सुरुवात झाली का तुम्हाला मी दाखवतो.
भिसा आतमध्ये आईलय सगळा.
आमचा डॉन कोण आहे?
आखर टाका लागल, अखर टाका लागल भिसा सगळा.
अरुण शेठ डॉन आमचा.
अखर टाका लागल अख्खा भिसा आतमध्ये गेले तो भिसा सगळा सगळा भिसा आतमध्ये गेला. हम्म सगळा भिसा.
जाले टाकायला गेली सुरुवात. आता बघा रमेश दादा पुढे चाललाय जालं घेऊन. अरे थंडी लागते, थंडी. रमेश दादा थंडी लागते का? गार आहे, गार पाणी.
इकडनं जालं सोडतायत आणि दादा घेऊन चालले पुढे झाला.
दादा कर कर जा डायरेक्ट.
तुम्ही एक एक सोडा ना.
तू नका चुप राह तू.
पॅन्ट भिजल. हाय हाय तो बघ, तो बघ लागले दोन. बाबा हो, जत्रा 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 जत्रा. <laughs> ही बघा
झाला दोन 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 दोन.
पाच मिनिटाचं काम आहे, पाच मिनिटं फक्त काम. पच्चीस झाले ओके. आष्टे पिलू खेळाडू आपल्या सोबत दोन दोन असं नाव वाजलेले खेळाडू ना आपण नेरुळशी. झालं आपलं जाळा टाकून फक्त पाच मिनिटं झाले असेल, पाच ते सात जास्तीत जास्त. संध्याकाळ पण झाले, आम्हाला जायचंय घरी. लवकर खड्डा साफ केला साफ का दोन तीन लागले पण खड्डा का उपसला असता ना, सगळा साफच केला असता.
कपला असता.
बघा साईज, बघा साईज. तुला वरती येतात काढताना दाखव तुम्हाला मी. आता पहिला आम्हाला घरात जाऊची घाई आहे जरा, रात व्हायला लागलंय. हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा जोडी जोडी आली डायरेक्ट. ही जोडी काम पच्चीस
दुपारी टिकला असता तर कपला असता ह्या. हा, दुपारी टिकला असता ना कपला असता. संपला.
झाला ना. हे बघा पाऊस पाऊस माशांचा पाऊस. हे बघा साईज बघा, एक एक नंबर साईज आहे मित्रांनो. अजून अर्धा बाकी आहे, आधा हो गया, आधा बाकी आहे.
याला बी तवरच असतील ना?
हो.
ए बालड्या घेऊन ये बालड्या. ए अरुण भाऊला बरं गाडी देऊन घरात जा.
देते पुरं पक्की लांब आहे, पक्की लांब आहे.
काय उचलतं लगेच.
आता काय आहे कला ढुका
हे बघ आईला
शंभर ग्राम दोनशे ग्राम
निकल गया ना ऊपर.
मासे साईज मस्त आहे मित्रांनो, एक नंबर.
पडायला पाहिजे. निकालेगा वो एक बार लगा ना तो जाएगा नहीं.
नाही थांब रे पुरं येत तू येत
तर मोठा आता दणका देऊ दे, थांब लगेच कवीत सगळा.
झाली संध्याकाळ, चलो बघा पटापट.
आता नाही काही लागलं तयार लागलं.
अजून दोन तीन जितारे लागल्या, दोन तीन जितारे लागल्या, दोन तीन मासं.
आईला आमचा व्हिडिओ
नाही आपण संध्याकाळ झाली ना लवकर टेकला असता ना भरला असता मस्त लागली मास.
संध्याकाळ झाली. आई आवाज आहे ना पहिला उजेरानूच आवाजा.
हा
उजेरान आले का सगळा मावरा गवल.
काय ना दुपारी बरोबर गवली असती उन्हाळचे,
उजेरान पाहिजे, दुपारचे पाहिजे, दुपारचे.
हम्म एक न सर हे रे एक नसता मासर आला यांची एक न
ऊन कावाला आता न वरती तेव्हा बरं भेटले ते. आपण लेट झालो ते दिवशी आम्ही टेकले टेकले खटाखट खटाखट लागली
झाला आला आपला कंटेनर आला वरती. चला आता वाटण्या बघा यांच्या. हे बघा दहा मिनिटाचा गेम आहे फक्त. हलू हलू दादा.
काय चालतं आहे
मासं बघा, साईज बघा माशाची.
का राजे दाबा
तुला तुला
जर का राजेश चल
ना आधी ठेवायला पाहिजे होता जरा.
ना
पिशवी घे, पिशवी घे. ते माझे पिशवीन टाका पहिले.
एकच लात मारी ना तुझे
<laughs> याला पिशवी पिशवी काही नाही है, सबको मिलेगा, बराबर मिलेगा.
फौजा फौजा आहे ना ही फौजाचे
विषय संपून झाला. हा आहे पाच पाच टाका म्हणजे झाला ना तव्या टाकाला. ते पिशवी मोठं मोठं मासं मला द्या परत ठेवतो
अंडा बली
द्या एका धंदा
नाही तर साईज
ही साईज यायला लागली ना, याच्यापेक्षा मोठी साईज हो.
हम्म.
ते उन्हाचे पाहिजे हे आता.
नाही बरोबर साईज तरी आहे मीडियम ना, मीडियम आहे, बरोबर आहे साईज.
मोठी साईज आहेत भाई.
हे मासं खावायला मजा येतात.
ना आपण लेट झालो लेट.
हम्म. दुपारी
चल देते त्याला,
हा पुढच्या वारी चांगला विसा घेऊन येऊ आपण.
ते देते ना त्याला बिसा
चांगला विषय ना,
आता आता ते
चक्कला योकाला वाईट आहे
पण चांगला नाही, दुसरं दुसरं भारी पण
ते चांगलाच, ते चांगलाच आहे.
यो यो बारे
दुसरं पण चांगला.
हे कसं टाकून ठेवायला पाहिजे न जावायला पाहिजे.
नाही, पण तुम्ही लवकर यायला पाहिजे.
फालतू लवकर याचे पाहिजे होता उठला.
यो यो आमदार ना, आमदाराचा फोन काय लागते का?
हा
काय झालं आपला लवकर यायला पाहिजे
हम्म.
मामा दहा फोन केलं.
दादा सांगते आपण लवकर आलो, आपली चुकी आली.
मग लवकर यावं पाहिजे होतं. मग कव कव का लेट यावं पाहिजे.
तुझे मुलं टाइम झाला.
माझी बाई काय मी वर उठलो
तुझ्या मुलावर रांडे
मला शिंगलं का तिला आठला रेडी राहा, आठला.
गुरुजी मला वर उठलो मग
हा दहा वाजलं तरी भाई थांब तुम्ही.
काय काय मावरा कोण आहे चाकणा बिकणा कोण करील?
आता त्याचा सामना शेवटच्या असा शेवटचा संघ राहिला तर तीन खेळाडू आहेत फक्त, बाद झालं का लगेच ऑल आउट. खरं बघ त्याला तरताच.
हो हे बीजा दुसरा आहे बघ एक राजेश, बीजा आहे बघ खाली.
नाही यो, यो, आहे, आहे, यो.
एक वरती आहे बा. अरे यो.
आहे, एक काय ना, आहे. एक आहे, एक
आता खतरनाक निर्ते तो.
खालची इशाला.
हम्म. तो तक लोलून को याच्यावर
आज किती पैसे लागला बाई लगेच?
वरचा दिसला तुला वरचा?
आहे ना. हम्म, आहे.
काय वरती आहे ना?
तर चला मित्रांनो जाऊया घरी.
पहिले सुरुवात.
व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
ऐ, हे वर्षात मला काय खायला भेटलं असं.
तुला काय वाटतं त्या आला आम्ही काय गुस्सा वाटतंय
दिसत तुम्हाला येतो काय येतं ने
डवसाना रे पावसाना करू तुला आम्ही डवसाना. त्याला काय बोलता डवसाना डवसाना.
काय येतं रे? डावचं नाही येतले बाई, हे डावचं नाही बघा, यानं डावचं ना बोलता, हे डावचं ना. दादा बी लागले बघ.
विजय उभं. ऐ, विजय उभं.
चला निघालो, झाल्यात आमची, परत येऊ. संध्याकाळ झाले म्हणून मासली भेटली ना मला जास्त.